आज आदिवासी महोत्सवामध्ये इथं पिंपळनेर जवळ असलेल्या आदिवासी जागतिक आदिवासी महोत्सवामध्ये मी इथं भेट देण्यासाठी आली होती. आज आपल्या या पिंपळनेरच्या आदिवासी महोत्सवामध्ये संपूर्ण देशातून वेगवेगळ्या आदिवासी बांधव इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या राज्यातील देखील. आज हिमाचल राज्यातील देखील इथं आदिवासी बांधव आलेले आहेत, कुनारा जमातीचे. आणि या आदिवासी बांधवांच्या वेगवेगळ्या औषधी उपयोगाच्या वस्तू त्यांनी या इथं विक्रीला ठेवलेल्या आहेत.
चंचल, इकडं थांब.
आज शेवटचा दिवस आहे, परंतु त्यांनी हा औषधी चहा मला दिला की याच्याने अनेक व्याधी दूर होतात, गुडघ्यांच्या तक्रारी असतील किंवा हाडांच्या वगैरे ज्या काही, म्हणून मी हा चहा घेत आहे. औषधी युक्त असा चहा फक्त 30 रुपयाला मला त्यांनी दिला. अशा वेगवेगळ्या वस्तू, तेल, तसेच वेगवेगळ्या त्या हिमाचल प्रदेशमधल्या वस्तू देखील इथं त्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. खरोखरीच आमच्या पिंपळनेरकरांचं भाग्य की सर या आदिवासी महोत्सव इथं पार पडला आणि वेगवेगळ्या लोकांना इथं आमच्या धुळे जिल्ह्यात येण्याची संधी मिळाली. तसेच आम्हाला देखील त्यांची संस्कृती आणि आमच्या आदिवासी बांधवांना तसेच आमची संस्कृती, आदिवासी बांधवांची संस्कृती देखील इथं सर्वांना बघायला मिळाली. मी देखील टोकरे कोळी जमातीची असून आमच्या टोकरे कोळी जमातीच्या लोकांचे देखील इथं स्टॉल लावलेले होते, त्यांना देखील भेटी दिल्या. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जमात बांधवांच्या स्टॉलला देखील भेटी दिल्या. आज हिमाचल प्रदेशच्या बांधव, आदिवासी बांधव इथं आलेले. आपका बहुत बहुत स्वागत हमारे धुलिया में और आपने यहाँ स्टॉल लगाया, इसके लिए धन्यवाद. आपको भी हमारी संस्कृति मिली और हमें भी आपका देखने का मौका मिला. मैं गीतांजलि कोहली, सामाजिक कार्यकर्ता. धन्यवाद, धन्यवाद. जय आदिवासी.